पुणतांबा परिसरातील ओढ्यात गेल्या काही दिवसापासून मळीमिश्रित पाणी सोडले जात असल्यामुळे ओढ्याचे पाणी पूर्णतः दूषित झाले असून यामुळे परिसरातील नागरिकांच्या आरोग्याला गंभीर धोका निर्माण झालाय. रात्रीच्या वेळी काही अज्ञात व्यक्तींकडून मळीमिश्रित पाणी ओढ्यालगतच्या शेतात सोडले जाते. या पाण्याचा प्रवाह ओढ्यात मिसळल्याने ओढ्याचे पाणी दूषित होत आहे. परिणामी आसपासच्या विहिरी आणि बोरवेलमधून पाणीही प्रदूषित होत असल्याने नागरिक आणि जनावरांचे आरोग्य धोक्यात आले आहे. विशेष म्हणजे या ओढ्याचे पाणी पुढे गोदावरी नदीत मिसळत असल्याने गावाला देखील प्रदूषित पाण्याचा पुरवठा होण्याचा धोका त्यामुळे निर्माण झालाय. भास्कर मोटकर यांनी या प्रकरणाबाबत मुख्यमंत्री कार्यालयास मेल देखील केला आहे.
पाऊस सुरू असल्यामुळे या कारखान्याचे केमिकलयुक्त पाणी आहे, मळी त्याला म्हणतात, ते पाणी या वड्याला नाल्यांना सुरू आहे व ते पुढे जाऊन गोदावरी नदी पात्राला मिळत आहे. त्या ठिकाणी पुणतांबा, पुरणगाव या परिसरातील पाणी पुरवठ्याच्या विहिरीसुद्धा आहे. हे पाणी लवकरात लवकर बंद करावं यासाठी आम्ही प्रशासनाशी संपर्क साधला, परंतु तीन दिवसापासून अजूनही ते पाणी बंद झालेलं नाही. शासनाने तात्काळ या कारखान्यावाले असो कोणी ज्यांनी पाणी सोडलं असेल त्यांच्यावर कायदेशीर कठोरात कठोर कारवाई करावी अशी जनतेच्या वतीने विनंती करतो.
या कातनाल्याला शुद्ध पाणी असताना अशुद्ध झालेलं आहे. या कातनाल्यामध्ये जे पाणी होतं हे मा माणसं पाणी पित होते, जनावरं पाणी पित होते आणि त्याच्यामध्ये ते मळीचं पाणी सोडल्यामुळे कोणी सोडलं, कधी सोडलं, याच्या सात आठ दिवसापासून या मळीचे पाणी या कातनाल्याला आल्यामुळे आमचे शारीरिक आजार तयार होतो आणि जनावरांना सुद्धा जनावरं आजारी पडते, आम्हाला डॉक्टरांना पैसे घालायची पाळी येते. तेव्हा हे मळीचे जे पाणी कोणी सोडले असेल त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात यावी ही आमची विनंती आहे.
डेरा नाल्याला शेकडो टँकरी पाणी ओतून आमच्या संपूर्ण परिसराचं वाटोळं केलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या पिण्याचा पाण्याचा प्रश्न, जनावरांच्या पाण्याचा प्रश्नसुद्धा निर्माण झालेला आहे. हे पाणी पर्क्युलेशन होऊन विहिरीला, बोरला उतरतं आहे आणि माणसंसुद्धा पाणी पितात. अशा परिस्थितीमध्ये हे पाणी जर प्यायचं म्हटल्यानंतर आणि जनावरांनी प्यायचं म्हटल्यानंतर ते रोगराई पसरणार आहे की नाही, असं आहे ना. आणि तेच पाणी गोदावरीला जातं आहे. आज प्रत्यक्ष काळं इतकं काळं झालेलं आहे पाणी की त्या पाण्यामध्ये कुत्रे, जनावरं जाऊ शकत नाही.
रानाकडे जाताना माझं रामपूरवाडीमध्ये क्षेत्र आहे. कायम रानाकडे जात येत असताना एक निदर्शनात आलं की काही मळीचे टँकर काही शेतकऱ्यांनी ऊसाच्या रानात सोडलेले.
पण ते ऊसाच्या रानात न मळी जाता डायरेक्ट कातनाला जो आहे आमच्या तिथला ओढ्यामध्ये ते पाणी आलेले आहे आणि ते पाणी नदीमध्ये मिसळत आहे, जेणेकरून नदीतलं पाणी प्रदूषित झालेलं आहे. दुसरे करून जे मासे वगैरे आहेत त्याला हानी होणार आहे. अजून एक तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी की आमच्या गावाला जो पाणी पुरवठा योजनेचं प- नदीमध्ये जी विहीर घेतलेली तिथून गावाला पाणी पुरवठा होतं, जेणेकरून गावातल्या लोकांना सुद्धा जीवितहानी होणार आहे त्याच्यावरून. तर प्रश्न माझं एवढंच म्हणणं आहे की प्रशासनाने त्याच्याकडे लक्ष देऊन लवकरात लवकर संबंधित जे कारखाने असतील, ज्यांनी ती मळी आणलेली, त्यांच्यावर कारवाई करावी.
या प्रकारामुळे ग्रामस्थांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत असून संबंधित प्रकरणाची शासनाने तात्काळ दखल घेऊन संबंधितांवर कडक कारवाई करावी, अशी मागणी ग्रामस्थांकडून करण्यात येते. पर्यावरण आणि सार्वजनिक आरोग्याच्या सुरक्षेसाठी तात्काळ उपाययोजना करण्याची गरज असल्याचे यावेळी स्थानिक ग्रामस्थांनी म्हटले. प्रतिनिधी मधु ओझा, MY NEWS, पुणतांबा.